भारत माता की! पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! नीच बच्चा कड़वा है, नीच बच्चा कड़वा है.
औसा येथे पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ हिंदू जनआक्रोश मोर्चा. औसा येथे दिनांक 27 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता सकल हिंदू समाजाने पहलगाम येथे आतंकवाद्यांनी केलेल्या निर्घृण हत्याकांडाचा निषेध करण्यासाठी मोर्चाचे आयोजन केले होते. छत्रपती संभाजीनगर औसा ते वीर हनुमान मंदिरापर्यंत आतंकवादी व पाकिस्तान यांच्या विरुद्धच्या घोषणेतून तीव्र संताप दिसून येत होता. या मोर्चात माजी नगराध्यक्ष किरण उटके, माजी नगरसेवक गोपाळ धानुरे, समीर डेंगे, विवेक मिश्रा, सदू अप्पा शेटे, रेवण भागुडे, सामाजिक कार्यकर्ते लहू कांबळे, नितीन शिंदे, बाजपाई पांडे मोरे तसेच औसा व पंचक्रोशीतील सकल हिंदू समाज एकवटला होता. महाराष्ट्र माझासाठी वृत्तसंकलन संजय मिश्रा, कार्यकारी संपादक, पुणे.